यू पी एस सीची परीक्षा असो किंवा एम पी एस सीची नव्या पॅटर्नची परीक्षा असो, तुम्हाला पाठ्यपुस्तकं वाचावीच लागणार आहेत, म्हणजे ती पायाभूत आहेत. म्हणजे तर पाठ्यपुस्तकांचा पहिला घटक, एक एक संदर्भ पुस्तक किमान आणि दुसरं किंवा संदर्भ पुस्तक तिसरं संदर्भ पुस्तक सिलेक्टिव्हली जेवढं आवश्यक आहे तेवढं. मला भले त्यासाठी दोनदा किंवा तीनदा जरी वाचायला लागलं, अनेक उजळण्या करायला लागल्या तर त्या मी केल्या पाहिजेत. त्याच्या जर आवश्यक असतील तर मायक्रोनोट्स मी माझ्या सोयीप्रमाणे काढल्या पाहिजेत. म्हणजे तीन वेळा वाचून देखील संदर्भ पुस्तक अपुरं ठरू शकतं आपल्याला, म्हणजे अपुरं वाटू शकतं, म्हणून मला त्याची जास्तीत जास्त रिव्हिजन्स करणं ही गरजेचे आहे. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, युनिक पॉडकास्टच्या या नवीन भागात आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, जसं लास्ट एपिसोडमध्ये आपण म्हटलेलं होतं की येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला संदर्भ पुस्तकं आणि ती कशी निवडायची याच्याबद्दल चर्चा आपण करणार आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं युनिक अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर यांचं स्टुडिओमध्ये हार्दिक स्वागत करतो. सर, आपला आजचा जो विषय आहे त्या विषयामध्ये रेफरन्सेसचं सिलेक्शन हे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक घर करून बसलेला प्रश्न आहे की संदर्भ पुस्तकं कशी निवडायची, कोणती वापरायची. आणि त्यात एक महत्त्वाचा अडीचा मुद्दा किंवा एक महत्त्वाची अडचण विद्यार्थ्यांची ही आहे की दोन हजार पंचवीस सालापासून पॅटर्न descriptive बनतोय, पण दोन हजार चोवीस पर्यंतचा जो पॅटर्न होता तो objective स्वरूपाचा आहे. मार्केटमधली जी पुस्तकं आहेत ती त्या objective पॅटर्ननुसारची पुस्तकं मोठ्या प्रमाणात माध्यमाच्या बाबतीत जर आपण बघितलं तर ती मराठी असो किंवा इंग्रजी असो याच्यामध्ये अवेलेबल आहेत. ही जी पुस्तकं आहेत जी objective पॅटर्ननुसार विद्यार्थी आजपर्यंत वापरत होते, दोन्ही प्रकारचे विद्यार्थी, ज्यामध्ये जुने विद्यार्थी असतील किंवा नवीन विद्यार्थी जे आता तयारी करू पाहतात ते असतील, तर ती पुरेशी आहेत का?
नाही, मला असं वाटतं की त्याचा उपयोग होईल, पण अत्यंत मर्यादित उपयोग होईल आणि पुरेशी ती अजिबातच नाही, म्हणजे ती अपुरी आहे. त्याचं साधं कारण असं आहे, विशेषतः मुख्य परीक्षेच्या बाबतीमध्ये अभ्यासक्रम विस्तारलेला आहे, एक वैकल्पिक विषय आहे, निबंधाचा दोनशे पन्नास गुणांचा स्वतंत्र पेपर आहे आणि त्याच्याशिवाय संपूर्ण मुख्य परीक्षा ही जी पूर्वी objective होती ती आता descriptive झालेली आहे.
ती आता descriptive आहे.
त्यामुळं अभ्यासक्रमाचा विस्तार, त्यावरती विचारले जाणारे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आणि त्याची लिहावयाची उत्तरं, हा एवढा जरी महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला तर आत्ता जी objective पॅटर्नची जी उपलब्ध असणारी पुस्तकं आहेत तर ती ॲब्सोल्युटली पुरेशी ठरणार नाहीत, हे लक्षातच येतं आपल्याला.
म्हणजे ओव्हरऑल जर आपण बघितलं तर फ्रॉम स्क्रॅच रेफरन्सेसच्या बाबतीत विद्यार्थ्यांना थोडंसं हे बघावं लागेल, पुनर्विचार करावा लागेल.
पुनर्विचार करायला पाहिजे. येस येस
मग समजा जर आपण असं जर ठरवत असू किंवा असं जर आपण म्हणत असू तर मग सर्व विद्यार्थी किंवा पर्टिक्युलरली जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना जर आपण डोळ्यासमोर जर ठेवलं तर मग कोणते असे संदर्भ आहेत किंवा कुठले असे संदर्भ ग्रंथ आहेत की जे या नव्या रचनेसाठी किंवा या नव्या अभ्यासक्रमासाठी विद्यार्थ्यांनी निवडणं गरजेचं आहे?
येस म्हणजे तीन घटक मी त्याचे म्हणेन, म्हणजे सोयीसाठी तीन घटक असा शब्दप्रयोग मी वापरतोय. एक तर पाठ्यपुस्तकं, जे आपण सुरुवातीपासून ज्याचा उल्लेख करत आहोत की यू पी एस सीची परीक्षा असो किंवा एम पी एस सीची नव्या पॅटर्नची परीक्षा असो, तुम्हाला पाठ्यपुस्तकं वाचावीच लागणार आहेत, म्हणजे ती पायाभूत आहेत म्हणजे.
Basic books.
ओके, सो त्यातला तो पहिला घटक आहे. आता एम पी एस सीच्या म्हणजे राज्यसेवेच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाची काही निवडक पुस्तकं विषयांची आणि दुसऱ्या बाजूला एन सी आर टीच्या ज्या संचाचा उल्लेख आपण केलेला आहे, युनिक प्रकाशनानं त्याचा संपूर्ण संच उपलब्ध केलेला आहे आणि तो केवळ अनुवाद नाही आहे, अत्यंत व्यवस्थित पद्धतीनं तयार केलेली ती एन सी आर टीची मराठी माध्यमातली पुस्तक आहे. तो पाठ्यपुस्तक म्हणून पहिला घटक आहे. दुसरा जो घटक संदर्भ साहित्याच्या बाबतीमध्ये आहे, ज्याला आपण स्टँडर्ड रेफरन्स बुक्स, प्रत्येक विषयासाठी किमान एक पुस्तक. आता नव्या पॅटर्नमध्ये किमान एक पुस्तक तर अटळच आहे, गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे, पण मला असं वाटते की त्यातनं सगळा अभ्यासक्रम कदाचित जर कव्हर होत नसेल तर तुम्हाला दुसरा किंवा तिसरा रेफरन्स सिलेक्टिव्हली वापरावा लागेल. म्हणजे हा दुसरा घटक झाला स्टँडर्ड रेफरन्स बुक. आणि अर्थातच जो तिसरा घटक आहे या नव्या पॅटर्नमध्ये, ज्याला आपण चालू आणि समकालीन घडामोडी म्हणतो, Current इव्हेंट्स, तर त्याच्यासाठी काही मॅगझिन्स, एखादं का असेना मॅगझिन आणि एक दोन वर्तमानपत्र, एखादं वर्तमानपत्र तरी तुम्हाला सातत्यानं वाचावं लागेल. त्यामुळं थोडंसं व्यापक पद्धतीने जर याच्याकडे बघितलं तर पाठ्यपुस्तकांचा पहिला घटक, एक एक संदर्भ पुस्तक किमान आणि दुसरं किंवा संदर्भ पुस्तक तिसरं संदर्भ पुस्तक सिलेक्टिव्हली जेवढं आवश्यक आहे तेवढं, आणि चालू घडामोडीसाठी तुम्हाला एक वर्तमानपत्र आणि एखादं मासिक, हा इतका भाग तुम्हाला संदर्भ पुस्तकांच्या बाबतीमध्ये लक्षात घ्यावा लागेल.
So basically basic books, then standard reference आणि then current अफेअरसाठीचं मॅगझिन, या सगळ्या बाबी त्याच्यामध्ये इन्क्लूड होतात. मला त्याच्यावरती सविस्तर प्रश्न एकेका मुद्द्यावरती तुम्हाला विचारायचा आहे, पण तत्पूर्वी जे विद्यार्थी आजच पहिला हा एपिसोड बघतायत त्यांना मी रिक्वेस्ट करेन की ही एक पूर्ण पॉडकास्टची मालिका आहे आणि याच्यातले आधीचे एपिसोड तुम्हाला एका स्वतंत्र प्लेलिस्टमध्ये युनिकच्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. सो स्टेप बाय स्टेप तुम्ही सिक्वेन्शियल मॅनरमध्ये ते जर बघितले तर तुम्हाला हे धागे जोडताना थोडंसं सोपं जाऊ शकतं. सर, मला तुम्हाला हे विचारायचं आहे की ज्याच्या ज्याचा तुम्ही उल्लेख केला की बेसिक बुक्स असं तुम्ही सगळ्यात सुरुवातीला म्हणाला, सो पाठ्यपुस्तकं किंवा बेसिक बुक्स आपण म्हणतो. माझा प्रश्न असा आहे की त्या पाठ्यपुस्तकांचं महत्त्व नेमकं काय आणि ती नेमकी कोणती पाठ्यपुस्तकं आहेत जी विद्यार्थ्यांनी वाचायला पाहिजेत?
आणि तत्पूर्वी एक खुलासा करण्याचं मी विसरलो की प्रत्येक विषयाची जी संदर्भ पुस्तकांची यादी आहे तर ती आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देणारच आहोत. विषयवार इतिहासापासून ते इथिक्सपर्यंत हा जे काही सामान्य अध्ययनाच्या चारही पेपरचा जो पसार आहे तर त्यातली पाठ्यपुस्तकं कुठली, एक संदर्भ पुस्तक किंवा दुसरं किंवा तिसरं जे सिलेक्टिव्ह वापरायचं आहे ते, आणि तिसरा मुद्दा म्हणजे चालू घडामोडीसाठी काय वापरायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना केवळ त्रोटक वृत्तावरती अवलंबून राहावं लागणार नाही, तर ती सविस्तर यादी आपण त्यांना उपलब्ध करून देऊया.
विद्यार्थ्यांना ही यादी या व्हिडिओच्या किंवा एकूणच सगळ्या पॉडकास्टच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून त्याची लिंक तुम्हाला मिळवता येईल, जेणेकरून तुम्हाला हे डिटेल बुक लिस्ट डाउनलोड करता येईल.
एक्झॅक्ट.
सो माझा जो प्रश्न होता की पाठ्यपुस्तकं नेमकं नेमकी कोणती आणि ती कशी वाचावी,
येस. हां, मला असं वाटतं की ज्याचा मी मगाशी उल्लेख केलेला आहे, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाची काही सिलेक्टिव्ह पुस्तकं जे आपण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देऊयातच. ज्या एन सी आर टीचा मी उल्लेख केला ती एन सी आर टीची मराठीमधली, एन सी आर टीची पुस्तकं मूळ जी इंग्रजीमध्ये आहेत आणि हिंदीमध्ये आहेत, आणि जाणीवपूर्वक मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण मराठीमधून ती मालिका काढलेली आहे. सो ती तो पहिला घटक आहे. आता अर्थात ही जी पाठ्यपुस्तकं आहेत तर ही पाठ्यपुस्तकं त्या त्या विषयाच्या संकल्पना समजून घेण्यासाठी उपयोगाची आहेत आणि त्याबरोबरीनं तो विषय नेमका काय आहे त्या विषयाची तोंडओळख, म्हणजे मी पुन्हा या दोन्ही गोष्टींचा पुनर्उल्लेख करतो, म्हणजे रिपीट करतो ते संकल्पना समजून घेणं आणि त्या विषयाची तोंडओळख होणं, असा दुहेरी हेतू पाठ्यपुस्तक वाचण्यामागचा आहे. उदाहरण जर घ्यायचं झालं, आपण जर राज्यघटनेचं उदाहरण घेतलं, एन सी आर टीच्या पुस्तकाचा जर आपण विचार करत असू तर कॉन्स्टिट्यूशन ॲट वर्क अकरावी इयत्तेचं पुस्तक आहे, ज्याचा आपण मराठीमध्ये अनुवाद पण केलेला आहे, त्याच्यामध्ये काही भर पण घातलेली आहे. आता या पाठ्यपुस्तकामध्ये भारतीय राज्यघटनेचा सगळा तपशील दिलेला नाहीये आणि जो अपेक्षित पण नाहीये, पण त्या अकरावीच्या इयत्तेच्या पातळीवरती विद्यार्थ्याला भारतीय राज्यघटना काय आहे, ती बनवली कशी गेली, तिची मूलतत्वे कुठली आहेत, ओके, आणि ती एकंदर भारतीय लोकशाहीच्या रचनेमध्ये काय स्थान आहे तिचं, तिचं महत्त्व काय आहे. सो अशा संकल्पनात्मक पातळीवरती ते पाठ्यपुस्तक तयार केलं गेलेलं आहे. आणि मला असं वाटतं की राज्यघटना तपशीलवारपणे नाही तर मुळात राज्यघटनेची संकल्पना काय असते, ती आवश्यक काय असते आणि तिचं महत्त्व काय असतं हे जाणून घेण्यासाठी पाठ्यपुस्तकं पायाभूत ठरतात. सो त्या पद्धतीनंच पाठ्यपुस्तकाकडे आपण बघितलं पाहिजे. आणि ते पुस्तक वाचल्यानंतर मला डेफिनेटली हा अंदाज येईल की भारतीय राज्यघटना नावाचा दस्तऐवज आहे तरी काय, म्हणजे सो याचा अंदाज, त्याची तोंडओळख ज्याला मी म्हटलेलं आहे, म्हणजे सो वाचत असताना विद्यार्थ्यांनी ती स्टार्ट टू एंड आणि एकदा दोनदा वाचून ती पुरेशी ठरणार नाहीयेत, जोपर्यंत तुम्हाला त्या पाठ्यपुस्तकामधल्या संकल्पना व्यवस्थित पद्धतीनं समजून घेता येत नाहीत, समजत नाहीत. कारण संकल्पना या पाठ करायची गोष्ट नसते, संकल्पना या समजून घेतल्या पाहिजे. मला भले त्यासाठी दोनदा किंवा तीनदा जरी वाचायला लागलं, अनेक उजळण्या करायला लागल्या तर त्या मी केल्या पाहिजेत. त्याच्या जर आवश्यक असतील तर मायक्रोनोट्स मी माझ्या सोयीप्रमाणे काढल्या पाहिजेत. म्हणजे सो अशा रीतीनं तुम्हाला पाठ्यपुस्तकातनं त्या त्या विषयांचा जो संकल्पनात्मक पाया आहे, कॉन्सेप्च्युअल फाउंडेशन ज्याला म्हणूयात आपण, तर ते रचता यायला पाहिजे.
म्हणजे तुम्ही ओव्हरऑलच ती कशी वाचायची, किती वेळा वाचायची, त्याच्या नोट्स काढायच्या का नाही काढायच्या, त्या काढायच्या असतील तर कशा काढायच्या, आणि दुसऱ्या बाजूला त्याचं महत्त्व काय हे पण तुम्ही याच्यामध्ये अधोरेखित केलेलंच आहे. विद्यार्थी निश्चितपणे याचा प्रिपरेशन फेजमध्ये वापर करतील. तुम्ही मगाच्या प्रश्नामध्ये दुसरा जो मुद्दा त्यामध्ये यूज केला होता, जो स्टँडर्ड रेफरन्सेस किंवा प्रमाणित पुस्तकांच्या संदर्भात तुम्ही बोलला होता. सो एकदा पाठ्यपुस्तकं झाल्यानंतर किंवा बेसिक रेफरन्सेस झाल्या, बेसिक बुक झाल्यानंतर स्टँडर्ड रेफरन्सेसकडे विद्यार्थी ज्यावेळी जातोय त्यावेळी ते स्टँडर्ड रेफरन्सेस नेमके कोणते आहेत आणि मग त्याचं वाचन आणि त्याच्याही संदर्भातली STRATEGY विद्यार्थ्यांनी कशी ठेवायला पाहिजे.
येस, मला वाटतं की थोडंसं सोयीसाठी जर पाठ्यपुस्तकांना आपण पाया समजत असू तर मला असं वाटतं की संदर्भ पुस्तक म्हणजे स्टँडर्ड रेफरन्स पुस्तक त्या त्या विषयासाठी इमारत आहे असं म्हणायला पाहिजे आपण. म्हणजे की ज्यातनं तो भूगोल असेल, इतिहास असेल, राज्यव्यवस्था असेल किंवा इथिक्स असेल, संपूर्ण विषय आयोगानं जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्या अभ्यासक्रमाला समोर ठेवून समजून घ्यायचा आहे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी त्या इमारतरूपी संदर्भ पुस्तकाचा आधार तुम्हाला घ्यावा लागतो. काही विषयांची उदाहरणं मी तुम्हाला देतो. इतिहास म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास जर बघितला आपण तर बिपन चंद्रा हे अत्यंत नावाजलेले लेखक आहेत. त्यांचा इंग्रजीमध्ये म्हणजे त्यांचं मूळ पुस्तक इंग्रजीमध्ये आहे आणि त्याचा मराठीमध्ये पण अनुवाद आहे. ग्रोवर अँड ग्रोवर थोडंसं फॅक्च्युअली लिहिलं गेलेलं पुस्तक आहे, जास्त डिटेल्स त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील, त्याचा मराठीमध्ये पण अनुवाद आहे. सो बिपन चंद्रा आणि ग्रोवर अँड ग्रोवर उदाहरण घ्यायचं झालं तर ती इंग्रजीमध्ये पण पुस्तकं अवेलेबल आहेत आणि मराठीमध्ये पण ती अवेलेबल, त्याचा अनुवाद अवेलेबल आहे. तुम्ही जर राज्यघटनेचा विचार केला तर राज्यघटनेसाठी जसं मी पाठ्यपुस्तकाचा उल्लेख केलेला आहे, त्याशिवाय आपल्या प्रकाशनानं भारतीय राज्यघटना घटनात्मक प्रक्रिया खंड एक आत्ताच त्याची नवी एडिशन आपण प्रकाशित केलेली आहे. अत्यंत सविस्तर पद्धतीनं ते पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. शेवटचा एक उदाहरण म्हणून आपण ethics, Vikrant Bhosale sir, Aparna Dikshit madam जे इथिक्सचं अनेक वर्षांपासून अध्यापन करत आहेत, त्यांच्या अनुभवाच्या आधारे आणि त्यांच्या आकलनाच्या आधारे त्यांनी ते संदर्भ पुस्तक लिहिलेलं आहे. सो अशा प्रकारची प्रत्येक विषयासाठी एक एक संदर्भ पुस्तकांची यादी तुमच्याकडे असली पाहिजे. आता हे वाचायचं कसं? मी जसं मगाशी म्हणालो की संदर्भ पुस्तकांचं स्थान हे अनन्यसाधारण या अर्थानं आहे की त्यातनं मला तो अभ्यासक्रम समोर ठेवून विषय समजून घ्यायचा आहे. तर अर्थातच ते मला अनेक वेळा वाचावी लागतील. आता ती अनेक वेळा म्हणजे दोन वेळा पुरेशी आहेत का, तीन वेळा पुरेशी आहेत का, तर मला असं वाटतं की त्याचं उत्तर कदाचित नाही असं असेल. तीन वेळा वाचून देखील संदर्भ पुस्तक अपुरं ठरू शकतं आपल्याला, म्हणजे अपुरं वाटू शकतं. म्हणून मला त्याची जास्तीत जास्त रिव्हिजन्स करणं ही गरजेचे आहे. हा त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण त्याला जोडून जर आपण संदर्भ पुस्तक कसं वाचायचं याची बेसिकपासनं चर्चा करायचं म्हटलं तर मला असं वाटतं की पुढील बाबी त्यातनं लक्षात घ्याव्या लागतात. म्हणजे त्यातला एक भाग काय, संदर्भ पुस्तकात देखील तुम्हाला संकल्पना आढळू शकतात, त्या मला पुन्हा समजून घ्यायच्या आहेत. मुद्दा क्रमांक दोन, संदर्भ पुस्तकं ही तो तो विषय सविस्तरपणे डिस्कस करत असल्यामुळं तुम्हाला असंख्य प्रकारचा, अनेक प्रकारचा, विविध प्रकारचा तपशील, माहिती, कदाचित आकडेवारी, वेगवेगळे पैलू त्या विषयाच्या बाबतीमध्ये संदर्भ पुस्तकांच्या माध्यमातून वाचनात येतील.
तो हा जो काही सगळा त्या त्या विषयाचा संदर्भ पुस्तकातनं आपल्या समोर येणारा, आपल्या वाचनात येणारा हा जो भाग आहे, तर तो भाग आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, जोडीनं त्याला प्रोसेस करायचा आहे. ओके, प्रक्रिया करणं ज्याला आपण म्हणतो, तर ते प्रोसेस करणं म्हणजे काय की मला जर एखाद्या प्रकरणातनं काही संकल्पना आढळल्या तर त्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत, मला गरजेचं वाटलं तर त्याच्या नोट्स काढाव्या लागतील, मला त्यात तपशील बघायला मिळतोय, फॅक्ट्स आहेत, डेटा आहे, तर तो मला वेगळ्या पद्धतीनं बघता यायला पाहिजे, त्याला प्रोसेसिंग मला वेगळ्या पद्धतीनं करता यायला पाहिजे. त्याच्या खेरीज संदर्भ पुस्तकामध्ये जो एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो की जो कदाचित पाठ्यपुस्तकामध्ये इतक्या प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार नाही, दिसणार नाही, तर तो कुठला भाग आहे? स्पष्टीकरणात्मक आणि विश्लेषणात्मक भाग. म्हणजे म्हणजे उदाहरण जर घ्यायचं झालं, अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे, तर टिपिकली आपण अभ्यास कसा करतो की अठराशे सत्तावन्नचा उठाव का झाला, म्हणजे त्याची कारणं कुठली आहेत, जेव्हा तो उठाव झाला, घडत होता, त्याचं स्वरूप नेमकं काय होतं, त्याला उठाव म्हणायचं, पहिलं स्वातंत्र्य युद्ध म्हणायचं वगैरे वगैरे, त्याचे नेमके परिणाम काय झालेले आहेत. आता कारणं, स्वरूप आणि परिणाम असे तीनच मुख्य पैलू अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या बाबतीमध्ये जर आपण लक्षात घेत असू तर त्याचा अभ्यास आणि त्याचं आकलन केवळ मला फॅक्च्युअली करून चालत नाही, म्हणजे तर तिथं मला अनॅलिटिकली त्या घटनेकडं पाहावं लागतं. आणि मग इथं इतिहासाचे अभ्यासक कोणत्या प्रकारे त्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाकडे बघत आहेत, त्याचं आकलन मांडत आहेत, हे मला समजून घ्यावं लागतं. आपण राज्यघटनेमधलं जर एखादं दुसरं उदाहरण उदाहरणादाखल म्हणून घ्यायचं ठरवलं तर मला असं वाटतं की संघराज्य नावाचं एक अत्यंत महत्त्वाचं प्रकरण आपल्याला अभ्यासावं लागतं, विद्यार्थ्यांना अभ्यासावं लागतं. आता त्याचा विश्लेषणात्मक अभ्यास म्हणजे याचा नेमका काय अर्थ आहे, तर घटनेमध्ये संघराज्याच्या संदर्भामध्ये ज्या काही तरतुदी दिलेल्या आहेत त्या आपण अभ्यासू म्हणजे. पण जर आपण एक मूळ प्रश्न लक्षात घेतला की भारतीय राज्यघटनेमध्ये जे संघराज्याचं प्रारूप स्वीकारलेलं आहे त्याच्यामध्ये केंद्राला जास्तीचे अधिकार देण्यात आलेले आहेत, म्हणजे तरतुदीतनं आपल्याला ते समजून घेता येतं, पण तसं का केलेलं आहे म्हणजे त्याचं स्पष्टीकरण म्हणजे त्याचं कारण काय हे तुम्हाला संदर्भ पुस्तकातनं समजून घ्यावं लागेल. आणि ज्या संदर्भ पुस्तकामध्ये अशा प्रकारचा तपशील आढळत नाही ती संदर्भ पुस्तकं मला असं वाटते की अपुरी मानली पाहिजे. त्याची दुसरी बाजू अशी आहे की आपण काही कारणांसाठी प्रबळ संघराज्याचा म्हणजे असं प्रारूप स्वीकारलेलं आहे जिथं केंद्र हे प्रबळ आहे ते स्वीकारलेलं आहे म्हणजे, पण त्याचे नक्की परिणाम काय झालेले आहेत, त्याचा आत्तापर्यंतचा व्यवहार कसा झालेला आहे आणि तो जर व्यवहार अपेक्षित पद्धतीने झाला नसेल तर तो का नाही झालेला आहे, त्याची कारणमीमांसा तुम्हाला करावी लागेल की जे विश्लेषणामध्ये आपल्याला पाहावं लागतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही संदर्भ पुस्तकं निवडता तेव्हा याची खबरदारी आपण घ्यायला पाहिजे की त्याच्यात आवश्यक संकल्पना असल्या पाहिजेत, पुरेसा तपशील असला पाहिजे, स्पष्टीकरणात्मक आणि विश्लेषणात्मक चर्चा त्या त्या विषयांच्या संदर्भामध्ये त्या संदर्भ पुस्तकामध्ये असली पाहिजे. आणि जर का ती असेल तर मला विद्यार्थी म्हणून ही प्रोसेस करता यायला पाहिजे की बघा हा त्यातला कॉन्सेप्च्युअल भाग आहे, संकल्पनात्मक भाग आहे, हा निव्वळ फॅक्च्युअल भाग आहे आणि हा स्पष्टीकरणात्मक विश्लेषणात्मक भाग आहे. आणि मग एक शेवटचा मुद्दा मी परत रिपीट करतो, ज्याची सुरुवात मी केली होती, की हे मला प्रोसेस केल्यानंतर मायक्रोनोट्समध्ये मला रूपांतरित करायचं आहे आणि त्याच्या मला जेवढ्या गरजेच्या वाटतील तीन रिव्हिजन्स, चार रिव्हिजन्स, पाच रिव्हिजन्स कदाचित मला त्या त्या भागाच्या त्याच्या स्वरूपानुसार कराव्या लागतील. सो अशा सखोल पद्धतीनं, सविस्तर पद्धतीनं पण सिस्टमॅटिकली संदर्भ पुस्तकाचा, प्रमाणित संदर्भ पुस्तकाचा वापर आपल्याला करावा लागेल.
म्हणजे एका बाजूला बेसिक बुक्स, त्याचं वाचन, त्याचे रिपीटेड रिडिंग्स, त्याच्या नोट्स, दुसऱ्या बाजूला संदर्भ साहित्य, त्याची निवड, त्याचं वाचन, त्याच्या नोट्स आणि त्याचे रिपीटेड रिडिंग्स हे आपल्याला करावे लागतील. त्याच्यात एक तुम्ही शब्द वापरला, विश्लेषणात्मक अभ्यास किंवा अनालिटिकल स्टडीज. विद्यार्थी मित्रमैत्रिणींना हे सांगू इच्छितो की आपला जो सेकंड पॉडकास्ट झाला होता त्याच्यामध्ये विश्लेषणात्मक अभ्यास म्हणजे नेमकं काय किंवा अनालिटिकल स्टडी म्हणजे नेमकं काय हे सरांनी उदाहरणासह स्पष्ट केलेलं आहे. एक डिटेल चर्चा त्या एपिसोडमध्ये त्या एका शब्दावरती झालेली आहे. तुम्ही जरूर तो एपिसोड जाऊन पुन्हा एकदा बघा. मी परत दुसऱ्या प्रश्नाकडं आजच्या एपिसोडच्या येतो आणि ज्याच्यात तुम्ही तिसरा जो शब्द वापरलेला आहे तो चालू घडामोडींच्या संदर्भातला वापरला, म्हणजे बेसिक बुक्स, रेफरन्सेस आणि चालू घडामोडी. आणि आत्ताच्या प्रश्नाचं उत्तर देत असताना तुम्ही असं म्हणालात की बेसिक बुक्स हा पाया आहे आणि संदर्भ साहित्य ही ती इमारत आहे, आणि मग तिसरा जो भाग येतो जो चालू घडामोडींचा आहे, सो त्याला आपण असं म्हणू शकतो का की ते अभ्यासाचं एक शिखर आहे किंवा तो एक कळस आहे?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली म्हणजे ते योग्य रूपक ठरेल मला असं वाटतं. कारण कळस ही बाब अशी आहे की ज्याला म्हणजे जी बाब इमारतीला पूर्णत्व देते, म्हणजे पूर्णत्वास नेते.
पूर्ण तो देतो.
म्हणजे आता चालू घडामोडी आपल्या तयारीला पूर्णत्व कुठल्या अर्थाने देतात, तर तुम्ही जर अभ्यासक्रम बघितला आणि त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे त्या अभ्यासक्रमावरती ज्या प्रकारचे आयोग प्रश्न विचारतो हे जर बघितलं तर तुम्हाला बरेचसे प्रश्न त्या संबंधित विषयातील अभ्यास घटकांसंबंधी या वर्षी असतील, त्याच्या गेल्या वर्षी असतील, किंवा कदाचित जर विषय महत्त्वाचा असेल आणि तो आजही महत्त्वाचा राहिला असेल तर दहा वर्षापूर्वीपासून देखील त्याचे चालू घडामोडीचे संदर्भ तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले दिसू शकतात. सो उदाहरण जर घ्यायचं झालं, मी मगाशी एका स्पष्टीकरणाच्या बाबतीमध्ये संघराज्याचा उल्लेख केला, तर आता भारतीय संघराज्याचा जर आपण अशा प्रकारे चालू घडामोडीच्या संदर्भामध्ये अभ्यास करायचं म्हटलं तर त्याचा आत्तापर्यंतचा प्रवास कसा झालेला आहे हे बघावं लागेल. तो प्रवास बघत असताना एकोणीसशे एक्क्याण्णव साली आपण उदारीकरणाचं धोरण स्वीकारलं, तर ते उदारीकरणाचं धोरण आपल्या राज्यानं स्वीकारले, म्हणजे भारतीय राज्यानं स्वीकारलेलं, भारतीय शासनाचा तो निर्णय होता.
तो निर्णय यासाठी महत्त्वाचा आहे की त्या निर्णयाचे भारतीय संघराज्याच्या चौकटीवरती आणि त्याच्या एकंदर व्यवहारावरती दूरगामी अशा प्रकारचे परिणाम झालेले आहेत. जर ते परिणाम मला समजून घ्यायचे असतील तर मला त्या प्रकारचं संदर्भ पुस्तक बघावं लागेल आणि त्याच्याशिवाय माझी चालू घडामोडीची तयारी होऊ शकणार नाही. त्यातला जर एक विशेष उल्लेख जर बघितला आपण, G S T, okay, goods and services tax. आता हा एकोणीसशे एक्क्याण्णव पासनं जो उदारीकरणाचा कार्यक्रम स्वीकारला तर त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आपल्याला जी एस टीकडे पाहता येऊ शकतं, ज्या जी एस टीचा निश्चित परिणाम हा आपल्या संघराज्याच्या चौकटीवरती आणि जर खूप स्पष्टपणे लक्षात घ्यायचा असेल तर केंद्र राज्य संबंधावरती झालेला दिसतो. त्यामुळे मी जर माझ्या अभ्यासामध्ये संघराज्याचा अभ्यास करत असताना हा सगळा आढावा घेतला नसेल, त्या आढाव्यामध्ये एक्क्याण्णव नंतर काय झालेले हे पाहिलं नसेल आणि एक्क्याण्णव पासनं पुढे येणाऱ्या अशा ज्या काही मेजर डेव्हलपमेंट्स आहेत, घडामोडी आहेत, त्यातल्या जी एस टी सारख्या घडामोडीचा जर मी पुरेसा अभ्यास केला नसेल तर मला असं वाटतं की भारतीय संघराज्याचं चालू घडामोडीचं जे आयाम आहे, समकालीन घडामोडी त्या संदर्भामध्ये ज्या घडलेल्या आहेत तर त्या मी तयार तर केलेल्या नाही आहेत किंवा मी फारच वरवरच्या पद्धतीनं त्या तयार केल्या आहेत असं त्याचा अर्थ होऊ शकतो. त्यामुळं चालू घडामोडीचा अभ्यास हा तुम्हाला अत्यंत पद्धतशीरपणे करावा लागेल की ज्यातनं तुम्हाला त्या इमारतीचं शिखर एका अर्थानं गाठता येऊ शकतं.
येस, सो निश्चितपणे विद्यार्थ्यांना याचा फायदा होईल आणि एकूणच आतापर्यंतच्या सगळ्या एपिसोडमध्ये तो जो काही अभ्यास आहे किंवा ते जे प्रिपरेशन आहे ते तुम्ही सगळं उलगडत सांगत आहात आणि त्यातल्या एक एक टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं प्रिपरेशन केलं पाहिजे, अभ्यास कसा सोपा आणि सहज होऊ शकतो हे तुम्ही सांगत आहात. विद्यार्थी याचा निश्चितपणे लाभ घेतील. तर हे होते the unique अकॅडमीचे संचालक ऑनरेबल तुकाराम जाधव सर. आजच्या एपिसोडमध्ये आपण संदर्भ साहित्य आणि त्याच्या निवडीबद्दल चर्चा केलेली होती. अशाच एपिसोडसह आपण पुन्हाही भेटू, पण तुम्ही आता अभ्यासाला निश्चितपणे सुरुवात केलेली असेल आणि ते प्रिपरेशन तुम्ही आता एका सर्वोच्च शिखरावरती नेण्याचा प्रयत्न निश्चितपणे कराल. यासाठी माझ्या वतीनं, संस्थेच्या वतीनं, सरांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना सदिच्छा व्यक्त करतो. Thank you so much. Take care and stay tuned. Thank you.